नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, पहिले तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या PYQ बॅचला जो प्रतिसाद दिलाय त्याच्यासाठी. ह्या PYQ बॅचमुळेच आम्ही तुमच्यासमोर इंट्रोड्यूस होऊ शकलो, त्याबद्दल खरंच तुमचे मनापूर्वक आभार. आजचं प्रयोजन काय? तर आजचं प्रयोजन असं आहे की PYQ बॅचचा तुमचा प्रतिसादानंतर खूप सारे मेसेजेस आम्हाला आले आणि सायन्सची बॅच म्हणजे एकतर सर तुम्ही फुल बॅच घ्या किंवा Revision बॅच घ्या अशी मागणी होती. त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण Revision बॅच घेऊया, जेणेकरून सर्वांनाच फायदा होईल. ठीक आहे, तर आपण आज यासाठी आलोय की आपण MPSCची सायन्सची रिव्हिजनची बॅच घेतलेली आहे. मित्रांनो, ही Revision बॅच कोणासाठी हा प्रश्न अर्थातच तुमच्या मनात पडेल. ही Revision बॅच दोघांसाठी पण, जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी पण आणि जे जुने विद्यार्थी त्यांच्यासाठी पण. मग आता जुन्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की Revision बॅच आमच्यासाठी कशी? तर मी तुम्हाला एक साध्या भाषेत सांगतो की मित्रांनो, एक मी तुम्हाला त्याचं उदाहरण समजून सांगतो, लक्षात घ्या. जुन्या विद्यार्थ्यांसाठी आता हे मी जे पुढचं सांगणार ते मित्रांनो, कार्बनचे ॲलोट्रोप तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे? कार्बनचे कोणकोणते ॲलोट्रोप आहे? एक म्हणजे ग्रॅफाईट आहे, दुसरा म्हणजे तुमचा फुलरीन आहे आणि तिसरा म्हणजे डायमंड आहे. ॲलोट्रोप काय असतात मित्रांनो, की ॲलोट्रोप अशी गोष्ट असते की जी कार्बनपासूनच बनलेली असते. एक साध्या भाषेत लक्षात ठेवा, पण त्यांचे शेप वेगवेगळे असतात, त्यांचे केमिकल फॉर्म्युले वेगवेगळे असतात, ठीक आहे, पण ते फक्त आणि फक्त कार्बनपासून बनलेले कार्बनचे ॲलोट्रोप, बरोबर आहे? ठीक आहे, ग्रॅफाईट, फुलरीन आणि डायमंड, बरोबर आहे. तो ग्रॅफाईट आहे ना, हा गुड कंडक्टर ऑफ हीट आणि इलेक्ट्रिसिटी मित्रांनो. फुलरीन हा बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आणि डायमंड हा बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे but good conductor of heat आहे. मग हे असं का बरं होतंय रे? आपण पाठ करून ठेवलंय की हे आहे, हे आहे ते हे आहे, पण हे असं का होतंय हे सुद्धा आपण एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे आपल्या बॅचमध्ये. इतक्या डीप लेवलला जाऊन, म्हणजे कार्बनच्या ॲलोट्रोपमध्ये त्यांची शेप तर जाऊ द्याच, शेपबद्दल तर मी सांगितलंय, जसं आजकाल आयोग डायमंडच्या शेपबद्दल कंटिन्युअस विचारतो, टेट्राहेड्रल टेट्राहेड्रल टेट्राहेड्रल, परंतु मी फुलरीनचा पण शेप सांगितलाय, मी ग्राफाईटचा पण शेप सांगितला आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला हे पण एक्सप्लेनेशन दिलंय की यार हे असं का होतंय, बनले तर कार्बनपासूनच आहे, मग त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक सेम पाहिजे होत्या, पण तसं होत नाहीये. हे पर्टिक्युलरली जुन्या विद्यार्थ्यांच्या नॉलेजमध्ये ॲडिशन होईल आणि आयोगाने याच्यावर डीप प्रश्न टाकला तर त्यांना सॉल्व्ह होईल. ऑफकोर्स हे नवीन विद्यार्थ्यांसाठी पण आहे, पण नवीन विद्यार्थ्यांसाठी बॅच जरी रिव्हिजनची असली किंवा नाव जरी Revision असलं तरी आपण बेसिकपासून सुरुवात केली आणि बेसिकपासून सुरुवात अशी केली मित्रांनो की जो तुमचा स्टेट बोर्डमध्ये किंवा इतरही पुस्तकात तुम्ही वाचलं असेल की करंट म्हणजे काय, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. मग आपण Revision बॅचमध्ये मी असं सांगितलेलं सरळ सरळ सांगून देऊ शकलो असतो की हां बाबा करंट म्हणजे फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन आहे, पण नाही, मी हे सांगितलंय की तो फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन कसा घडतोय, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन घडतो कसा आहे, म्हणजे एक इलेक्ट्रॉन एनर्जी कशी देतोय, मग ते कसे पास होत आहेत वगैरे वगैरे. प्लस इलेक्ट्रॉनचा फ्लो आणि करंटचा फ्लो हे दोन्ही फ्लो एकदम एकमेकांच्या अपोजिट आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनचा फ्लो जर उजवीकडून डावीकडे असेल ना, तर करंटचा डावीकडून उजवीकडे. हे पण कसं घडतंय किंवा का घडतंय हे सुद्धा मी तुम्हाला तिथे सांगितलं. म्हणजे ही जी बॅच आहे ही कन्सेप्टपासून तर अपेक्सपर्यंत तुम्हाला अंडरस्टँड होईल किंवा तुमची अंडरस्टँडिंग कंप्लीट करेल आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटी हाच आपला मोटिव्ह आहे. कळलं? तर ही बॅच दोघांसाठी आहे, जुने विद्यार्थी पण आणि नवीन विद्यार्थी पण, कारण दोघांनाही याच्यातून फायदा होईलच. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. ठीक आहे, कोणत्या परीक्षांसाठी ही बॅच उपयुक्त आहे? तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे राज्यसेवेमध्ये विज्ञानचे 20 प्रश्न असतात आणि जर तुम्ही आजकाल बघितलं तर राज्यसेवेचं मेरिट 108 वर गेलेले, म्हणजे ऑलमोस्ट 55% मेरिट गेले, त्यामध्ये 20% भाग science चा आहे. तर तुम्ही विचार करू शकता की राज्यसेवेसाठी विज्ञान किती उपयुक्त आहे. आपण विज्ञानची बॅच का आणली आहे? कारण की विज्ञान हाच टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही महाराष्ट्रातली कुठल्याही विद्यार्थ्याला विचारलं तर त्याचा इतिहास, पॉलिटी, जॉग्रफी, एन्व्हायरमेंट एकदम क्लिअर असतं. त्यांना प्रॉब्लेम येतो विज्ञानला. आयोगाने थोडंसं वर खाली विज्ञान केलं की लगेच मेरिट खाली येतं. म्हणून हा सगळा विचार करून आपण काय केलंय, विज्ञानला टार्गेट केलंय. ओके, ठीक. दुसरी परीक्षा आहे कंबाईन. कंबाईनमध्ये मित्रांनो 15 प्रश्न असतात. किती? 15. आणि कंबाईनचं आजकालचं मेरिट 60+ जाते किंवा 60+ पहिल्या कीने जर तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही सिक्युअर आहात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की कंबाईनमध्ये पण विज्ञानचं वेटेज किती. हे पण एक कारण आहे की आपण पहिली विज्ञानचीच बॅच आणलेली. ठीक आहे. आणि इतरही परीक्षा जसं सरळ सेवा किंवा इतर परीक्षांमध्ये पण ह्या कोर्सचा फायदा होणार आहे. पण मी जो टार्गेट करतोय तो MPSC आणि कंबाईन यांना थोडासा जास्त करतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर विज्ञानचं महत्त्व तुम्हाला आता कळलेलं असेल, आपण पुढे घेऊया. हे माझं इंट्रोडक्शन आहे. माझं नाव भूषण थोरात आहे. मी ऑलरेडी सिलेक्टेड आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये. मी इलेक्ट्रिकल इंजिनियर पण आहे. मी लॉ पण केलेलं आहे. मी UPSCचे मेन्स दिले आहे, MPSCच्या मेन्स दिले आहे, कंबाईनच्या मेन्स दिले आहे, टेक्निकलच्या मेन्स दिलेल्या आहे. तर हे माझं प्रोफाईल आहे. यावर काय आपण जास्त चर्चा नाही करत. जो महत्त्वाचं, जो बॅचची उद्दिष्ट आहे किंवा जो चर्चेचा पॉईंट आहे तो हा आहे. ठीक आहे. आपण जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम घेतलेला आहे. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो. ओके. आणि हे आपण कसं केलंय माहिती का? स्टेट बोर्डातून घेतलेलं आहे, NCERT मधून घेतलेलं आहे किंवा गुगलमधून घेतलेलं आहे किंवा जिथे जिथे आपल्याला वाटतंय की आयोग त्या लेवलला चाललंय त्या सर्व लेवलमधून आपण हे एक्स्ट्रॅक्ट करून मग आपला कोर्स तयार केलाय. कळलं? ठीक आहे. सेकंड, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की मी कन्सेप्च्युअल क्लॅरिटीवर भर दिलेला आहे. उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला, एकदम भारी उदाहरण. तुम्ही नॉर्मली ऐकलं असेल, लाईट ही डेन्सर मीडियममधून जेव्हा पास होते तेव्हा तिचा स्पीड कमी होतो. तुमच्या स्टेट बोर्डमध्ये हे दिलेलं नाही की का कमी होतो. तुमच्या स्टेट बोर्डमध्ये फक्त एवढं सांगितलंय की लाईट जेव्हा डेन्सर मीडियममध्ये जाते तेव्हा तिचा स्पीड कमी होतो. मग तो का कमी होतो ह्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन आपण दिलेलं आहे. का दिलेलं आहे माहिती का? कारण की आता आयोग आहे ना डीप विचारायला लागले, बरोबर आहे. जेव्हा आयोग असर्शन अँड रिझनमध्ये जाईल ना, ह्या फॉर्ममध्ये विचारेल ना असे प्रश्न, तेव्हा तुम्ही चुकायला नको किंवा असं नको वाटायला यार की मी स्टेट बोर्डपेक्षा अजून थोडा एक्स्ट्रा विचार केला असता तर बरं झालं असतं. आयोग स्टेट बोर्डला स्ट्रिक्ट राहतं, पण आयोगाला असं वाटतं की तुम्ही एक पाऊल अजून जास्त विचार करा की हे का होतंय. तर ह्या टाईपचं पण एक्सप्लेनेशन आपण घेतलेलं आहे. तो आपण कन्सेप्च्युअल क्लॅरिटीवर भर दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीची कन्सेप्ट क्लिअर कशी होईल तुमची याच्यावर आपण भर दिलेला आहे आणि त्यात सर्व एक्सप्लेनेशन आपण बॅचमध्ये घेतलेले. ठीक आहे. आता तिसरा पॉईंट, फॅक्च्युअल डेटा पाठ करण्यासाठी ट्रिक शिकवल्या जातील असं मी इथं सांगितलं. पिरियडिक टेबल पाठ करायला तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तुम्ही PYQ batch पण बघा आपली, जिथे जिथे पिरियडिक टेबलबद्दल प्रश्न आलाय तिथे तिथे मी तुम्हाला ती ट्रिक सांगितली आहे. किंवा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोमध्ये जे फॅक्च्युअल डेटा आहे ते पाठ करण्यासाठी मी ट्रिक सांगितली. जसं मी तुम्हाला एक उदाहरण देतो, मी डिसीज जे आहेत बायोलॉजीमधले, ह्युमन डिसीज, याच्याबद्दल ट्रिकवरच खेळलेलो आहे, सगळं सगळं ट्रिकवर खेळलेलो आहे इथे, कारण की कन्सेप्ट सारखा जास्त काही प्रकार नाही आहे, तुम्हाला ते कळून येईल, पण पूर्ण ट्रिकवरच खेळलोय की लक्षात कसं ठेवायचं. ठीक आहे, इथं झाली बायोची ट्रिक. फिजिक्सच्या ट्रिक सांगतो मी तुम्हाला. पिरियडिक टेबल मी तुम्हाला ऑलरेडी बोललो. पिरियडिक टेबलमधले 1 ते 20 इलेमेंट कसे पाठ करून घ्यायचे हे सुद्धा आपण घेतले, आणि एसचा टेबल, पीचा टेबल हा कसा पाठ करून घ्यायचा हे सुद्धा आपण ट्रिकच्या माध्यमातून शिकलेलो आहे. जसं की मी सांगितलंय तुम्हाला 11 ते 20 जर पाठ करायचे असतील तर ना मांगो अल्लाह से पेप्सी कोला सोडा और काजू कतली, झाले एलिमेंट पाठ. कळलं? तर हे आपण ऑलरेडी घेतलेलं आहे आपल्या बॅचमध्ये. ठीक आहे, बघा पुढचं टोटली एक्झाम ओरिएंटेड कॉन्टेंट आहे. ओके, इथे मी कुठेही तुम्हाला ज्ञान पाजलेलं नाही आहे. मी फक्त आणि फक्त सिलेबसवरच किंवा तुमच्या विज्ञानच्या टॉपिकवरच जास्तीत जास्त भर दिलेला आहे. त्यामुळे जे 30 तासाचं किंवा 33 तासाचं जे पण आपण कंटेंट घेतलंय 30+ तासाचं, तेवढं म्हणजे ॲक्च्युअली तुमचं पूर्ण सिलेबस कव्हर करणार आहे. ठीक आहे, पुढे टॉपिक वाईज PYQ घेतलेले. म्हणजे आपण काय केलंय, समजा डिसीजचा चॅप्टर नंतर डिसीजचा चॅप्टर घेतला आणि लगेच त्याची PYQ घेतली. फिजिक्समध्ये इलेक्ट्रिसिटी घेतला, लगेच त्याची PYQ घेतली. हे सर्व आपण एकदम प्रॉपर वेने प्रत्येक टॉपिकचं घेतलेलं आहे. तो तुम्हाला कळेल की आयोग ह्या चॅप्टरवर कशा पद्धतीने प्रश्न विचारतो आणि तुमचे कशा पद्धतीने सॉल्व्ह होत आहे. ठीक आहे, पुढे भौतिकशास्त्र व रसायनशास्त्रवरील गणितांचा परिपूर्ण सराव तुमचा करून घेतलेला आहे. म्हणजे जसं इलेक्ट्रिसिटीमध्ये खूप सारे गणित येतात, हीटमध्ये खूप सारे गणित येतात, बरोबर आहे, लेन्समधले गणित असतात किंवा तुमचे कार्बनमधले काही गणित असतील. जसं ते विचारतात नाही का, कार्बन समजा CH4 दिलाय तुम्हाला, ओके, CH4 दिलाय, त्याच्यामध्ये ते विचारतात नाही की कार्बन किती पर्सेंट आहे, हे सुद्धा आपण घेतलेले आहे. So don't worry about it. ठीक आहे. आपले सोर्सेस जसं मी तुम्हाला ऑलरेडी बोललोय, स्टेट बोर्ड आहे, NCERT आहे, PYQ आणि इतर स्टँडर्ड सोर्स आपण रेफर केलेले आहेत आणि ते तयार करून मग आपण कोर्स बनवलेला आहे. ठीक आहे. पुढे तुम्ही बायोलॉजी चॅप्टर बघा. आपण बायोलॉजी टोटल 16 चॅप्टर घेतले. तुम्हाला मी इथे चॅप्टर दिलेले आहेत, तुम्ही वाचून बघा, पॉज करून वाचा, मग तुम्हाला समजेल. इथे बघा, मी बायोलॉजीचे 16 चॅप्टर घेतलेले. नंतर मी इथे फिजिक्सचे चॅप्टर घेतले, फिजिक्सचे 9 चॅप्टर आपण कव्हर केलेले आहेत आणि तुमचे केमिस्ट्रीचे 8 चॅप्टर आहे मित्रांनो. ठीक आहे. असे टोटल आपण 33 चॅप्टर घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि मला नाही वाटत की आयोग याच्या बाहेर कधी जाईल. ओके. आणि 33 लेक्चर किंवा 33 चॅप्टर आपण जवळपास 30+ तासात घेतलेले. कळलं? पुढे बघा, टीचिंगची जी मेथड आहे आपली मित्रांनो, ती मराठी आणि इंग्लिश असं मी इथे लिहिलेलं आहे. मी शिकवताना तुम्हाला मराठीतच शिकवलंय, जिथं जिथं रिक्वायर्ड आहे तिथं तिथं मी इंग्लिश शब्द टाकलेले आहेत, जेणेकरून आयोगाने तुम्हाला उद्या इंग्लिश शब्द जरी विचारले तरी तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे. व्हॅलिडिटी ह्या कोर्सची 6 महिने असेल. वॉच टाईम अनलिमिटेड आहे मित्रांनो. आणि जे मी लेक्चर घेतलेले आहे त्याच्या ज्या PPT त्यांचं कन्व्हर्जन आपण तुम्हाला PDFमध्ये देणार आहे. ठीक आहे. आपण एक फॅसिलिटी दिली आहे ती म्हणजे व्हिडिओ तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करू शकता, त्यामुळे वॉच टाईमचा तर विषयच येत नाही. ठीक आहे. आता इथे मी एम्फसाइज केलं आहे की 30+ आवर आपण कोर्स घेतलेला आहे. ओके. म्हणजे एवढे तास घेतलेले मित्रांनो, म्हणजे असं समजा की प्रत्येक चॅप्टर आपण 1 तास घेतलेला आहे. ॲव्हरेजली प्रत्येक चॅप्टर 1 तास घेतला आहे. त्याच्यामुळे तुमची कुठलाही प्रश्न येऊ, तुम्हाला टॅकल करता येईल. एव्हाना तुम्हाला हे पण समजेल, म्हणजे समजा आयोगाने खूपच अवघड प्रश्न विचारला तर आपण जे 30 तास प्लस कंटेंट घेतले ना, तर ह्याचं जेव्हा तुम्ही आत्मसात कराल किंवा याला जेव्हा तुम्ही आत्मसात कराल तर तुम्हाला एक गोष्ट समजेल मित्रांनो की यार आयोगाने अवघड प्रश्न जरी विचारला तरी तुम्हाला समजेल की यार हे उत्तर नक्कीच नाहीये, हे एवढं मला माहिती. म्हणजे तुम्ही इलिमिनेट पण बेटर पद्धतीने करू शकतात, हे तुम्ही लक्षात घ्या. पुढचं बघा, बॅचची जी लॉन्च डेट आहे, म्हणजे बॅच कधी येणार भाऊ, तर बॅच येणार आहे तुमची 5 ऑगस्टला, हे लक्षात घ्या. आणि बॅच कंप्लीट कधी करणार आहे, म्हणजे आता काय होतं की बऱ्याचदा काही टेक्निकल पॉईंट्स असतात, आपण 5 तारखेला व्हिडिओ टाकतो, 80% व्हिडिओ किंवा 70% व्हिडिओ आपण 5 ऑगस्टलाच टाकणार, ठीक आहे. आणि त्यानंतर काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे आपण हळूहळू हळू व्हिडिओ टाकतो. तर खूप जरी लेट झाला, म्हणजे जो लास्ट लेट आहे आपला, किंवा खूप जरी टाइम लागला, तर ती शेवटची डेट आहे की जी आहे 15 ऑगस्ट. आणि इथपर्यंत तुम्ही बॅच संपूर्ण बघू शकतात. ठीक आहे, पुढे बॅच बघू शकतात म्हणजे संपूर्ण बॅच 15 ऑगस्टपर्यंत येऊन जाईल. ओके, असं नाही की फक्त 5 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत नाही. ठीक आहे, पुढे मित्रांनो जी ओरिजिनल फी आपण ठेवलेली आहे ती आहे 800 रुपये. ठीक आहे, परंतु लॉन्च ऑफर पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी किंवा पहिल्या 1-2 दिवसांसाठी आपण ठेवलेली आहे ती आहे 349 रुपये, म्हणजे जवळपास आपण 55% ऑफ दिलेलं आहे. ठीक आहे, आता ही ऑफर ना पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी, किती? 100 स्टुडंटसाठी. ओके, आणि ही आहे 3-4 दिवसांसाठी फक्त. ओके, 3-4 दिवसांसाठी ऑफर आपण दिलेली आहे. आता असं झालं की पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी 100 विद्यार्थी कंप्लीट झाले तर आपण ऑफर बंद करणार आहे. म्हणून एक लक्षात ठेवा की ही जी ऑफर आहे 349 रुपयाची ही पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी, आणि जी ती जेव्हा कंप्लीट होईल म्हणजे दुसऱ्या दिवशी हो किंवा तिसऱ्या दिवशी हो, आपण ऑफर बंद करणार. माझं तर म्हणणं असं राहील की तुम्ही लवकरात लवकर ह्या ऑफरचा लाभ घ्या. म्हणजे 5 ऑगस्टलाच लॉन्च झालं तर जनरली प्रेफर करा की तुम्ही 5 ऑगस्ट किंवा 6 ऑगस्ट इथपर्यंत लवकरच घेऊन टाका. कारण कसं होईल माहिती का, तुम्ही लवकर घेतले तर तुम्हालाच फायदा होईल, नाही तर काय होतं परत ऑफर निघून जाईल आणि मग पुन्हा जी आपली मूळ प्राईज आहे 800 रुपये याच्यावर कोर्सची प्राईज येऊन जाईल. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल माहितीच आहे, swadhyay e learning, त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आपण अजूनही एक कॉन्टॅक्टची सोय दिलेली आहे, ती म्हणजे आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तो इथे आपण लिहिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. एकच सांगेल मित्रांनो की विज्ञान हा टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही जेवढं विज्ञानाला एम्फसाईज करशाल तेवढं बेटर आहे, कारण की हाच एक फॅक्टर असा आहे की जो तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये कुठच्या कुठे पोहोचवेल, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कोर्सचा आणि तुमचा जरी संबंध नसला तरीही चालेल, किंवा इतरही आमचे कुठले कोर्स आहेत त्याचा आणि तुमचा संबंध नसला तरी चालेल. तुम्हाला swadhyay Academy ही फक्त माहिती, तर तुम्ही तुमचे कुठलेही डाऊट्स, जसं फिजिक्सचा येऊ, केमिस्ट्रीचा येऊ किंवा इतिहासाचा येऊ, पॉलिटिक्सचा येऊ, तुमचे डाऊट किंवा तुमच्या इतरही काही जे अभ्यासा रिलेटेड काही प्रश्न असतील किंवा आयोगावर तुम्हाला असं वाटलं की नाही आयोगाने हे थोडं उत्तर चुकीचं दिलंय, मग त्याचं एक्सप्लेनेशन किंवा काय, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. असं काही नाही की तुम्ही बॅच घेतलीच पाहिजे किंवा तुम्ही आमच्या बॅचचे विद्यार्थी आहातच आणि मगच आम्ही सांगू, असं काही नाही आमचं. तुमच्यासाठी स्वाध्याय अकॅडमीचे दरवाजे नेहमीच खुले असतील, एक सर्व काळ खुले असतील अशा विद्यार्थ्यांसाठी की जे डेडिकेटली अभ्यास करताय आणि ज्यांना खरंच अभ्यासात इंटरेस्ट आहे आणि ज्यांना पोस्ट मिळवायची. ठीक आहे मित्रांनो, आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.